नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या ग्रामीण भागही आता सुरक्षित नाही का, हा प्रश्न आज पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. पिंपळदर गावात सुकलाल पुंजाराम पवार यांच्या शेतातून त्यांच्या मुलाच्या नावानं असलेली होंडा शाहीन दुचाकी एम एच एक्केचाळीस बी एन एक्कावन्न बासष्ट ही काल रात्री चोरीला गेली. पावसामुळे घराबाहेर कोणीही झोपलेलं नव्हतं आणि चोरट्यांनी नेमका या संधीचा फायदा घेतला. राजेंद्र सुकलाल पवार यांनी सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. मात्र प्रश्न असा आहे की चोरट्यांवर अंकुश कधी बसणार? कारण ही एखादी एकटी घटना नाही. सटाणा शहरात आणि तालुक्यात गेल्या काही दिवसात दुचाकी चोरी आणि मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या आहेत. मग काय, पोलिसांची गस्ती फक्त कागदावर आहे का? चोरांना वर्दीचा धाक आहे की नाही? याच पार्श्वभूमीवर राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं लागू केलेली हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट प्रणाली किती प्रभावी ठरेल हा देखील मोठा प्रश्न आहे. जुन्या वाहनांना चोरीपासून वाचवण्यासाठी आणि अपघातात ओळख पटविण्यासाठी ही योजना आणली. आजही दुचाक्या चोरीला जात आहेत. मग ही योजना सामान्यांच्या खिशाला कात्री लावण्यासाठी होती का? आज पिंपळदरच्या दुचाकी चोरीची घटना ही एका व्यक्तीचं नुकसान नाही, तर कायद्याच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह आहे. आता बघायचं हे आहे की पोलीस हे आव्हान किती गांभीर्याने घेतात आणि ग्रामीण भागात सुरक्षिततेचा श्वास नागरिकांना मिळतो का? चोरट्यांना रोखणारी पोलिसांची काठी कधी चालणार, हा आता सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.